मला. <laughs> म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वाटलेलं एवढं पण माहीत नाही का? तेवढं जेवढं माहीत आहे तेवढं माहीत आहे, जेवढं नाही तेवढं नाही. आपण खरं बोलायचं, कसं खोटं बोलायला आपल्याला जमत नाही. तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव सातारा आहे, प्रॉपर साताऱ्याची आहे मी. पण आम्ही जॉबसाठी पुण्याला राहतो. हो ना. बरोबर ओळखलं का दादा मी? तुमचं नाव काय आहे? काय नाव आहे ह्यांचं? रामकृष्ण. ओके. माझं नाव राजश्री आहे दादा. युवराज दादा म्हणत आहेत ओके. 6 जणांची वॉचिंग आहे. अक्षय दादा म्हणत आहेत लाडकीचे पैसे नाही आले तर जाऊन पोस्टामध्ये जाऊन खाते खोला. येथे 4,500 सगळे हप्ते लगेचच. होय का? आम्हाला नाही मिळत. तेच दिसते. जाऊ दे, एवढं कोण खटमाला करत बसायचं त्याला. तेच तर दिसतंय तुमचं बोलीवरून. तुम्हाला कसं कळलं पण दादा? तुम्ही पण साताऱ्याचं आहे का प्रॉपर? मला सांगा. नाही नाही, आता सांगाच मला. तृप्तीताई, त्यामुळे तुम्हाला राजनगर माहीत नाही. हा ना ताई, मी बाहेर जास्त कुठं नसते, त्यामुळे मला ठराविक ठराविक ठिकाणीच माहीत आहेत. वय वय वय. देवीदास, देवीदास दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्ह वरती. इन्स्टाला नाही आहे मी युवराज दादा. बघा, मला जास्त करून हेच प्रश्न येतात, इन्स्टाला आहे का, पण इन्स्टाला नाही आहे मी, यूट्यूबला आहे. नाही हो, मी जळगावचा आहे. हो का, जळगावचे आहात का तुम्ही? खूप छान दादा. मी साताऱ्याची आहे बघा. दिल का कोई हुतात्मा राजगुरुनगर, जन्मस्थान राजगुरुनगर. तरी सुद्धा नाही माहीत ताई, इथल्या इथं असून सुद्धा. आता युवराज दादा, तुमची इन्स्टा ID घेऊन मी काय करू? असं इथं डोक्यावर ठेवू? <laughs> अवघड आहे.
एक रामकिशन रामकृष्ण रामकिशन दादा, धन्यवाद. भूषण दादा म्हणत आहेत हो. हे कोण आहे? श्रीराम. श्रीराम, ओके. नावातच राम आहे. छान वाटलं, तुमचं नाव खूप छान आहे दादा. जय श्रीराम, जय शिवराय. हो दादा, तर जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का जेवण? चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याच्या नावात राम आहे त्याच्यात सगळं आहे. ओके, फॉलो मी पण माझ्याकडे इन्स्टाच नाहीये. <laughs> कसं फॉलो करू तुला मी भाऊ? चाकण माहिती आहे का? हो तृप्तीताई, चाकण ऐकून माहीत आहे. तृप्तीताई हॅलो. भूषण दादा म्हणत आहे, ताई खरं सांगू का, तुमचं डोळे नाही झाकत आहेत. झोपा तुम्ही. नाही नाही, मी लाईव्ह घेणार आहे. मी आता लाईव्ह घेणार आहे. नाही. असं बघू का? हे कोण आहे? टायगर. कोण आहे? Reader, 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 baby reader. हाय दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. युवराज दादा म्हणत आहे चाकणमध्ये माझं कंट्रेटिंग आहे. हो का? भूषण दादा म्हणत आहेत कितीपर्यंत? 12 12:30 पर्यंत घ्यायची बस. आपल्याला काही लय वेळ नाही घ्यायची. तरी मला आज उशीरच झालाय, 10 वाजता चालू केली मी.